colors marathi वाहिनीवर लवकरच indrayani ही मालिका सुरू होतीये. मालिकेत मध्यवर्ती भूमिकेत असलेली एक चुणचुणीत बालकलाकार सध्या तिच्या संवादांनी प्रेक्षकांचं मन जिंकताना दिसते. एक निरागस, निष्पाप, गोड, सालस, अवखळ पण तितकीच विचारी मुलगी म्हणजेच इंदू मालिकेत भल्या भल्यांची बोलती बंद करून महाराष्ट्राचं मन जिंकण्यात यशस्वी ठरते बरं का. या मालिकेत इंदू म्हणजेच indrayani व्यक्तिरेखा साधते साताऱ्याची सांची भोईर, तर तिच्यासोबत अनिता दातार, संदीप पाठक हे मातब्बर कलाकार देखील आहेत. चला तर मग एक नजर टाकूया indrayani मालिकेच्या इंटरेस्टिंग प्रोमो मेकिंगवर.
indrayani
indrayani
indrayani. नमस्कार, मी अनिता दाते.
माझं नाव आहे सांची संजय भोयर.
तुम्हाला माझ्या आसपास खूप धामधूम दिसतीये, शूटिंगची गडबड दिसतीये. आम्ही आलो आहोत प्रोमो शूटसाठी. शिंदे, गाडी पळव.
गाडी बंद पडली का?
गाडी पंक्चर झाली.
अरे गाडी बंद पडली का?
गाडी पण हात हात दाखवून कर.
अरे गाडी पंक्चर झाली.
एक नंबर.
मी कालपासनं खूप मज्जा आणि मस्ती करत आली आहे. आणि कालचं मंदिरामध्ये एक शूट झालं. डायरेक्टर सर म्हणले आता तू ऍक्टिंग नको करूस, इमोशनल कर.
बघताय काय रे?
बघतोय पांडुरंग कसा नैवेद्य खातोय ते.
आजूबाजूला ज्या पद्धतीच्या सिरियल्स चालू आहेत त्याच्यात ही एक सांगतो, नक्कीच एक वेगळी सिरियल तुम्हाला बघायला मिळणार आहे.
ऍक्शन. जोरात फेक ना बाळा, असं वाटलं पाहिजे विमान इथंच तुझ्या इथे काय.
चला एक पुरे.
गावात जनगणना सुरू आहे.
राम कृष्ण हरी.
पुढे यायचे आणि त्यांना बाजूला करायचं.
सरकाव जरा. तुम्ही यांना विसरले का? अ, तुम्ही यांना विसरले का? आपण त्यांच्या घरात राहतो.
आम्ही असे सगळेजण इथे वाईला आलेलो आहोत. प्रोमो शूट आहे, खूप धमाल मजा करतोय.
चाफा बोलले ना.
चाफा मेलाय वाटतं.
मेलाय की काय? या बया चाफा मेलाय की काय? संदीप आधी गेला.
तिच्याकडनं आम्हाला खूप छान छान काही काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत, त्या तुम्हालाही लवकरच शिकायला मिळणार आहेत.
अच्छा, जेव्हा तुम्ही अच्छा म्हणजे जेव्हा यांच्या अच्छा.
सीन मध्ये आम्हाला मजा येते आणि बघताना तुम्हाला मजा येते.
बसणार मी तुमच्या मनोमनी, नाव माझं इंद्रायणी.
तेव्हा नक्की पहा इंद्रायणी.